ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
कसलाही राजकीय वारसा नसताना शेतकऱ्याचा मुलगा ते राज्याचे कृषिमंत्री होण्याचा बहुमान दत्तात्रय भरणे यांना मिळाला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे कट्टर समर्थक व विश्वासू आमदार म्हणून भरणे यांची महाराष्ट्र राज्यात ओळख आहे. प्रामाणिकपणा, पक्षनिष्ठा त्यामुळेच नुकतेच दत्तात्रय भरणे यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कृषी मंत्रालयाची जबाबदारी दत्तात्रय भरणे यांच्याकडे दिली. दत्तात्रय भरणे यांनी कृषी मंत्रालयाचा पदभार देखील स्वीकारला आहे. त्यानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते तथा माजी नगरसेवक तौफिक शेख यांनी नवनिर्वाचित कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या इंदापूर तालुक्यातील भरणेवाडी येथील निवासस्थानी दत्तात्रय भरणे यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी रिजवानुल्ला काझी, युवा नेते मनसूर शेख, वसीम शेख, बिल्डर उद्योजक आरिफ लालकोट, अखिल नाईकवाडी आदी उपस्थित होते.